आपण इकडे कशासाठी जमलोय आणि नक्की प्रकरण काय आहे हे प्रास्ताविक आता माझ्याकडे आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण असं बघतोय की प्रत्येकजण सांगतोय की आता काही अर्थ राहिला नाही, समाज पूर्वीसारखा राहिला नाही, पूर्वी आमच्या वेळी खूप चांगलं होतं, आता सगळंच बदलत चाललंय. खरोखरच असं आहे का? आपल्या समोरचे आदर्श संपतच चाललेत, आपल्यासमोर आदर्श असे राहिलेले नाहीत, ही एक लोकांची तक्रार असते. खरं पाहायला गेलं तर स्वातंत्र्यापूर्वी आपल्याकडे मोठे आदर्श होते, हिमालयापेक्षा मोठे आदर्श होते, पण स्वातंत्र्यानंतर हिमालयच लहान झाला आणि आपल्यासमोरचे आदर्श संपले. ज्याला आपण आदर्श समजतो तो दुसऱ्या दिवशी समजतो की नाही नाही नाही, तो आदर्श नाही बाबा, तो तुरुंगात गेला, त्याने भ्रष्टाचार केला. दिसणारे चेहरे खूप चांगले दिसतात आणि ज्यावेळी आपण त्यांची खोलवर माहिती घेतो त्यावेळी आपले आदर्श नाही तसंच लक्षात येतं. मग खरे आदर्श कोणते आणि आदर्श शोधायचे कसे? मला एकदा असंच एका माझ्या मित्राने प्रश्न विचारला की तुम्हीच सांगा मग आदर्श कोण? मी त्याला म्हटलं, आदर्श शोधण्याच्या भानगडीत पडू नकोस, कारण आदर्श मिळणे खूप कठीण झालंय.
तू तुझ्या आई वडिलांनाच आदर्श मान. त्यांनी तुला जन्म दिलाय, लहानाचं मोठं केलंय, तुला समाजात वावरायला शिकवलंय आणि त्यामुळे तेच तुझे आदर्श आहे. खरोखरच आदर्श शोधण्यापेक्षा आपल्या आई वडिलांमध्येच आपण आदर्श शोधणं हे खरंच चांगलं आहे. कुटुंबासाठी केलेलं कार्य हे खूप मोठं आहे, म्हणून आपले आई वडील हे आपले आदर्श आहे. स्वातंत्र्याच्या पूर्वी मग म्हटल्याप्रमाणे आपल्याकडे खूप आदर्श होते. गांधीजी होते, टिळक होते, सावरकर होते, सगळेच होते. परंतु स्वातंत्र्यानंतर प्रत्येकाने हे आदर्श वाटून घेतले. ज्यांना गांधीजी आदर्श वाटायला लागले त्यांना सावरकर आदर्श वाटेनासे झाले. ज्यांना सावरकर आदर्श वाटत होते त्यांना गांधीजींबद्दल प्रेम राहिलं नाही. नेहरू तर उगाचच भारताचे पंतप्रधान झाले असं बहुतेक लोकांना वाटायला लागलं. हे असं का? यांच्या देशासाठी काहीच कार्य नाहीये का? गांधीजी किती वाईट आहेत हे आता व्हॉट्सअपवरती आपण मोठ्या प्रमाणामध्ये ऐकतो, वाचतो, पण ते आपल्या देशाचाच भाग होता हे आपण विसरतो. गांधीजींनी जे काही निर्णय त्यावेळी घेतले ते कदाचित निर्णय आपल्याला आता चुकीचे वाटत असतील, परंतु ते निर्णय त्या परिस्थितीला अनुसरून योग्य होते असं आपण का नाही म्हणत? सावरकरांनी घेतलेले निर्णय, मी गांधीजींबद्दल बोललो तर गांधीजींचा प्रश्न येतो, आता सावरकरांच्या निर्णयाबद्दल बोलूया. सावरकरांनी घेतलेले निर्णय हे सुद्धा चुकीचे होते अशी टीका करणारे एक गट निर्माण झाला. ठीक आहे, सावरकरांचे निर्णय चुकीचे होते, त्याने माफी मागितली इंग्रजांची, ही चूक असेल, परंतु त्यामागे सुद्धा काहीतरी हेतू होता आणि तो देशासाठीचाच हेतू होता असं आपण का नाही म्हणत? त्यामुळे आपले आदर्श, आपले नेते हे कशामुळेही कमी होत नाहीत, ते आपले मनातले आदर्श ते आदर्शच राहतात. आणि या आदर्शावर बोलायचं तरी कोणी? गांधीजींनी अमुक अमुक केलं हे चुकीचं केलं, सावरकरांनी अमुक अमुक केलं हे चुकीचं केलं, सांगणारा जो माणूस असतो ना त्याला कुटुंबात काहीच किंमत नसते. कुटुंबामध्ये काहीही किंमत, काडीचीही किंमत नसलेला तो माणूस जोरजोरात सावरकर आणि गांधीजींवरती बोलतो व्हॉट्सअपवरती, आणि सुज्ञ लोक ते वाचतात. मग खरोखरच आपल्या देशाला आदर्श नाहीत असं आपण म्हणायचं का? देशाला आदर्श आहेत, आपण बघायला चुकतोय. देश असा आदर्शाविना टिकलेला नाहीये. समाजातले आदर्श जपा. मित्रांनो, माझ्या एका मित्राने सांगितलेली गोष्ट सांगतो. अमेरिकेमध्ये एक पोस्टाची तिकीट जशी आपल्याकडे देतात तशी पोस्टल अमेरिकन तिकीट एका माणसाला दिलं. बहुतेक तो दुसरा माणूस घेणारा भारतीय असावा, त्याने ते तिकीट चिकटवलं. त्याच्यापैकी त्यांचा जो नेता होता त्याचं मान खाली आणि डोकं वर असं ते तिकीट चिकटवलं. समोर असलेल्या अमेरिकन माणसाने सांगितलं, हे तिकीट काढा आणि परत लावा, आमच्या नेत्याचं डोकं खाली गेलंय. एवढं बारकाईने बघितलं जातंय, आमच्याकडे एवढं नाही बारकाईने बघितलं जात. महात्मा गांधीचं तिकीट असलं तर पोस्टमन त्याच्यावरच काळा शिक्का मारून ते गांधींचं तोंड काळं करायचं काम करतो. तो सुद्धा शिक्का जरा बाजूला मारूया असं वाटत नाही आणि आपल्या नेत्याच्या तोंडावरच तो काळ्या शाईचा शिक्का मारला जातो. मग अशा प्रकारे जर असेल तर आपल्या नेत्याबद्दल, आपल्या देशाबद्दल आपल्याला प्रेम, आपुलकी वाटते का? 26 जानेवारी आणि 15 ऑगस्टला आपल्याला देशाच्या झेंड्याची आठवण येते. एवी तेवी तो झेंडा आहे की नाही, कधी फडकतोय आणि कधी काढला जातो आपलं लक्ष नसतं. आणि 26 जानेवारीला सुद्धा आणि 15 ऑगस्टला सुद्धा केवळ नाईलाजाने झेंडावंदनला जाणारे कितीतरी लोक आहेत. असं नाही वाटत की आज आपला राष्ट्रदिन आहे, आज आपला स्वातंत्र्य दिन आहे, आपण झेंडावंदनला गेलं पाहिजे, असं अभिमानाने झेंडावंदनला जाणारे लोक खूप कमी आहेत. आणि झेंडावंदनची आठवण फक्त आपल्याला या राष्ट्रीय दिनाच्या दिवशीच येते. मित्रांनो, मी झेंड्यावरून एक गोष्ट सांगतो. त्यावेळी आम्ही एक सायकल स्पर्धा भरवली होती आणि त्या सायकल स्पर्धेमध्ये झेंडे लावायला दिले. प्रत्येकाने झेंडे लावलेले होते. मला ती बाब काहीशी खटकली. मी त्या झेंडे लावलेल्या एका सायकल स्वाराला सांगितलं, झेंडा काढून ठेव, सायकलीला झेंडे लावून सायकल चालवू नका, कारण जरा वेळाने तुम्ही स्पर्धेत पुढे गेलात की तुमचा झेंडा खाली पडणार आणि तुम्ही त्या झेंड्याकडे तुमचं लक्ष सुद्धा नसणार, त्यामुळे तो झेंडा काढून ठेवा. मला त्या मुलाने उत्तर दिलं, मी माझ्या पैशाने झेंडा विकत घेतलाय. स्वतःच्या पैशाने देशाचा झेंडा विकत घेता येतो ही संकल्पना जर तरुण पिढीमध्ये असेल तर थोड्या दिवसांनी भारत देश सुद्धा आम्ही विकत घेऊ सांगू शकतो अशी सांगणारी माणसं निर्माण होतील. आणि हे सुद्धा दिवस खूप लांब नाहीयेत. नाही, माझे कितीतरी शिक्षक मित्र आहेत, कितीतरी लोक प्रामाणिकपणे काम करतायत, कितीतरी शिक्षक प्रामाणिकपणे काम करतायत. इथंच मी नाव घेत नाही, पण इथंच बसलेले एक शिक्षक प्रामाणिकपणे आपली शाळा चालावी म्हणून मुलांना गाडीत घेऊन शाळेत घेऊन जातात आणि शाळेतनं त्या मुलांना घराकडे आणून सोडतात. ते शिक्षक आमच्या इथं हजर आहेत. इतके प्रामाणिक शिक्षक. मग असे जर प्रामाणिक शिक्षक असतील तर आपली पिढी चांगली आणि व्यवस्थित झाली पाहिजे. पण शिक्षकांनी सुद्धा प्रामाणिकपणा जोपासला पाहिजे. तर मित्रांनो, हे झेंड्याच्या गोष्टीवरून एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की आपण झेंडा विकत घेतो, उद्या देश विकत घेणारी जर माणसं निर्माण झाली तर ती माणसं खूप धोकादायक ठरतील. आणि म्हणून ही यात्रा राष्ट्रप्रेमाची सुरू करावी अशी संकल्पना आमच्या मनात आली. ही संकल्पना अशासाठी आहे की कुठेतरी आमच्या मनामध्ये आलं पाहिजे की आपण देशाचं काहीतरी देणं लागतोय, आपण देशासाठी प्राण देऊ असं मोठ्याने सांगतो, पण प्राण कोणी देणार नाही, तो सैनिकच देईल असं मला वाटतं. पण तो प्राण नको, निदान देशाबद्दल आपुलकी तरी दाखवा. आणि ही आपुलकी दाखवण्यासाठी आपण सगळे जमलेलो आहोत. आपण सगळे एवढ्या मोठ्या पावसातनं सुद्धा इथं आपण जगण्यामागचा हेतू, आपला एकमेव हेतू हा आहे की देशप्रेम, देशाबद्दल प्रेम प्रत्येकाला वाटलंच पाहिजे. आता काय झालंय की मी आणि माझे कुटुंब एवढ्या पुरतंच आपण मर्यादित राहायला लागलोय. आपल्या कुटुंबाच्या पलीकडे सुद्धा समाज आहे, त्या समाजापलीकडे आपला देश आहे आणि त्या देशापलीकडे आपलं जग आहे. हे समजेनासं झालंय, आपलं जगच लहान झालंय. काल परवाची एक गोष्ट आहे, मी एका छोट्या मुलाला विचारलं, अरे एकत्र कुटुंब म्हणजे काय आणि तुमच्या घरात कोण कोण माणसं असतात? तो म्हणला, साहेब आम्ही एकत्र कुटुंबातच राहतो. कोण कोण असतात? आई बाबा आणि मी. आई बाबा आणि मी हे एकत्र कुटुंब. आजी आजोबा नाही, ते गावाकडे असतात. आणि एकत्र कुटुंबाची संकल्पनाच बदलली. एकत्र कुटुंबाची संकल्पना आई वडील आणि मी. नशीब आई बरोबर वडील राहतात, हे नशीब म्हणजे, नाहीतर आई एकीकडे वडील एकीकडे आणि मूल आईकडे किंवा बाबांकडे, हे विभक्त कुटुंब. आणि एकत्र कुटुंब म्हणजे आई बाबा आणि मी. ही संज्ञा बदलली पाहिजे. आपण मोठ्या कुटुंबातली माणसं आहोत, आपण देशातली माणसं आहोत, या देशामध्ये आपण राहिलं पाहिजे हे लक्षात घ्या. महत्वाची गोष्ट ही आहे, एक हिंदी गाणं आहे, क्या मिली है ऐसे लोगों से जिनकी फितरत छुपी रहे, नकली चेहरा सामने आया असली सूरत छुपी रहे. खोटारडेपणा चेहऱ्यावर येतोय म्हणून तो दडवून ठेवायचा आणि खरेपणाचा वाव आणायचा, आव आणायचा आणि खोटेपणा दडवून ठेवायचा. खोटा चेहरा वेगळाच आणि खरा चेहरा वेगळाच. क्या मिली ऐसे लोगों से जिनकी फितरत छुपी रहे, नकली चेहरा सामने आया असली सूरत छुपी रहे. खरी चेहरा म्हणूनच हा खोटारडेपणा, हा दांभिकपणा आपल्याला समाजापुढे आणायचा आहे. यापुढे आपलं कार्य संपलेलं नाहीये, आपली यात्रा आहे. या यात्रेतनं आपल्याला समाजातील वाईट वाईट घडणाऱ्या गोष्टींवर बोलायचं आहे, कारण तेच देशप्रेम आहे आणि तीच देशप्रेमाची यात्रा आहे. आणि म्हणूनच देशप्रेमाच्या यात्रेमध्ये तुम्ही सगळेजण सहभागी व्हावेत म्हणून हा कार्यक्रमाचा उपद्व्याप.
परंतु त्याचबरोबर आमचे सर या उपक्रमाचा एक भाग म्हणजे आमचे कानशिडे सर यांनी एकदा बोलून दाखवलं की आम्हाला नाडाबेट पर्यंत जायचं आहे. बराच काळ पण ते नाडाबेट काय भानगड आहे मला माहीत नव्हती. मी नंदबेट समजत होतो. मी त्यांना व्हॉट्सअप सुद्धा केला की नंदबेट नाही, ते म्हणाले नाडाबेट. नाडाबेट हा शब्द बरोबर आहे. तर नाडाबेटला जायचं आहे. हे नाडाबेट कुठे आलं? हे नाडाबेट गुजरातला आलं आणि तिथून पाकिस्तान बॉर्डर सुरू होते. या पाकिस्तान बॉर्डरला आपल्याला जायचं आहे आणि मी सायकलने जाणार. त्यांनी हा आपला मनोदय दाखवला. या मनोदयामागे मी त्यांना विचारलं की यामागचं हेतू काय, तर सैनिकांना भेटणे आणि देशप्रेम जागृत करणे. त्याचबरोबर मी सांगितल्याप्रमाणे अनेक सामाजिक प्रश्न आहेत. या सामाजिक प्रश्नांच्या विरुद्ध ज्या काही घटना घडतायत त्या लोकांपर्यंत पोहोचवणे, लोकांशी त्याबद्दल आपले अनुभव लोकांना सांगणे वगैरे वगैरे हा यामागचा हेतू आहे. म्हणजे देशप्रेम हा त्यामागचा हेतू होता. म्हणजे मी तुम्हाला एक कानशेडे सरांचं एक वैशिष्ट्य सांगतो. ते आपलं संपूर्ण नाव लिहितात, अजित वडिलांचं नाव आणि कानशिडे, आणि त्याच्यासमोर ते लिहितात भारतीय. हे आताची गोष्ट नाहीये, मी खूप पूर्वीपासून त्यांना ओळखतो, तेव्हापासून बघितलंय. त्यांचं नाव, वडिलांचं नाव आणि पुढे भारतीय असा शब्द असतो. देशाबद्दलचा अभिमान असा प्रगट झाला पाहिजे. त्यामुळे कानशिडे सरांचं हे देशप्रेम बघून मला खूप भाव म्हणजे मन दाटून आलं. मी त्यांना म्हटलं तुम्ही नाडाबेटपर्यंत जा, मला काही येणं शक्य नाही. मी तो क्षणभर विचार केला की आपल्याला सुद्धा जाता येईल का, कारण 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 आमचे बाळा राणे बोलले की मी गाडी घेऊन जाणार आहे. म्हटलं नाही, आपण गाडीने तरी जाऊ शकतो, पण तेही मला शक्य झालं नाही. त्यामुळे बाळा राणे एकटेच गाडी घेऊन सरांबरोबर निघाले. सर सायकलने, बाळा राणे गाडीने. प्रश्न असा की गाडीची स्पीड सायकलच्या स्पीड बरोबर तरी राखली पाहिजे, नाहीतर 10, 15, 20 किलोमीटर बाळा राणेला पुढे गेलं पाहिजे आणि सरांना कव्हर केलं पाहिजे. अशी मजल दरमजल करत त्यांनी नाडाबेट गाठलं. अखेरपर्यंत सर सायकलनेच गेले, सायकलने त्यांनी नाडाबेट गाठलं. आणि म्हणून सरांचा हा देशप्रेमाच्या यात्रेमध्ये एक परिसंवाद ठेवावा म्हणून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला. आता इथला परिसंवाद हा शब्द थोडासा तुम्हाला खटकला असेल, कारण सरांचा या ठिकाणी सत्कार करावा असा शब्द मी बोलायला पाहिजे, परंतु प्रश्न असा आला की ज्यावेळी सत्काराची गोष्ट निघाली त्यावेळी सर म्हणाले मी कुठल्याही सत्काराला जाणार नाही, सत्कार घेणार नाही. आणि त्यामुळे शाल, श्रीफळ या सगळ्या गोष्टीला आम्ही फाटा दिलेला आहे. सरांचा सत्कार आम्ही आज करणार नाहीत. सरांचा सत्कार नसून, सरांना सांगतोय हा तुमचा सत्कार नसून तुमच्या घडलेल्या गोष्टींचं तुम्ही आम्हाला विवेचन करावं आणि अनुभव आम्हाला सांगावेत, एवढाच या कार्यक्रमाचा हेतू आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण आलात, कार्यक्रमाची प्रास्ताविक मी केली, आपण शांत डोक्याने ती ऐकून घेतली. या प्रास्ताविकेतनं मला एकच सांगायचं आहे, पुन्हा एकदा सांगतो की मनामध्ये देशप्रेम निर्माण करणे हाच आमचा यामध्ये हेतू आहे. कुठल्या जाती, धर्म, पंथ याचा आणि आमच्या संघटनेचा काहीही संबंध नाही. आमच्या या संघटनेचा आणि कुठल्याही राजकीय पक्षाचा सुताराम सुद्धा संबंध नाही. केवळ आम्ही देशप्रेमी आहोत या हेतूने आम्ही हे कार्य करत आहोत. तर आपण सर्वांनी आम्हाला या कार्याला पुढे प्रोत्साहन द्यावे. आमचं काही चुकलं तर आम्हाला जरूर सांगावं. आणि म्हणूनच जय भारत म्हणतो आणि मी निरोप घेतो. Thank you.
धन्यवाद सर. अतिशय समर्पक अशी उदाहरणं देऊन आपण या कार्यक्रमाचा प्रास्ताविक केल्याबद्दल. आजच्या आपल्या या कार्यक्रमासाठी कुडाळचे नवनिर्वाचित पोलीस निरीक्षक श्री राजेंद्र मगदूम सर उपस्थित राहणार होते, मात्र काही कामानिमित्त त्यांना बाहेर जावं लागलंय आणि ते या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाहीये. मात्र कुडाळ पोलिसांच्या वतीने PSI Shri Jitendra Kamble sir आपल्यासोबत उपस्थित आहेत आणि त्यांना देखील काही कामानिमित्त बाहेर जायचंय, मात्र त्यांचं मनोगत आपल्या सर्वांना ऐकायचंय, म्हणून मी विनंती करते की सर आपण आपलं मनोगत व्यक्त करा.
सर्वप्रथम या कार्यक्रमाचं ज्यांनी आयोजन केलं त्यांचे मी विशेष आभार मानतो. राष्ट्रप्रेमी पत्रकार मंच आणि सजग नागरिक मंच तसेच विविध सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित हा कार्यक्रम जो आहे, या सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस दलाच्या वतीने अभिनंदन करतो. कारण 27 मे ते 7 जून या कालावधीमध्ये त्यांनी सायकलचा प्रवास करून म्हणजे कुडाळ, सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील कुडाळ या ठिकाणी इथून गुजरातमधील असताना NADABET या ठिकाणी त्यांनी सैनिकांना भेटण्यासाठी, त्यांना मानवंदना देण्यासाठी तसेच विविध सामाजिक विषयांवरती जनजागृती करण्यासाठी त्यांनी हा प्रवास केलेला आहे. सदरचा प्रवास हा खरंच कौतुकास्पद आणि प्रेरणादायी आहे आत्ताच्या आपल्या देशातील नागरिकांसाठी. तरी त्यांनी या केलेल्या कौतुकास्पद कामगिरीबद्दल त्यांचे मी विशेष जिल्हा पोलीस दलाच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. थोडंसं मला देखील गोव्याला जाण्याच्या निमित्ताने माझ्याकडे वेळ कमी असल्यामुळे त्यांच्याशी भेटण्याचा मला वेळ मिळतो आहे की असे प्रेरणादायी प्रवास करणाऱ्या व्यक्तीबद्दल मला आज त्यांना भेटण्यासाठी एक वेळ मिळाला आहे, त्याबद्दल त्यांचे विशेष मी अभिनंदन देखील करतो. आणि इथून पुढे देखील त्यांच्या विविध सामाजिक विषयांवरती जनजागृती करण्यासाठी तसे विविध कार्यक्रम राबवण्यासाठी आणि देशातील नागरिकांना एक प्रेरणादायी ठरतील अशा पद्धतीने प्रवास करण्यासाठी त्यांना मी त्यांच्या विविध कार्यक्रमांना मी एक माझ्याकडून एक शुभेच्छा देतो आणि त्याचं हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद.